साऊथ इंडियन पद्धतीचे बरेच नाश्त्याचे पदार्थ आपल्याला सगळ्यांना आवडतात. आज आपण आंध्रा स्टाईल किंवा साऊथ इंडियन पद्धतीचा मेंदू वडा अजिबात तेलकट नसलेला, छान कुरकुरीत वरतून मधून सॉफ्ट असलेला कसा बनवायचा ते पाहूया. तुम्ही याचा आवाज पाहू शकता, मस्त कुरकुरीत असा तयार झालेला आहे. आणि त्याचबरोबर यामध्ये आपण असा एक पदार्थ मिक्स करणार आहोत, पहिल्यांदा जरी तुम्ही करताल तरीसुद्धा तुमचे वडे छान कुरकुरीत आणि कमी तेलकट होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी तीन कप इतकं उडदाची डाळ साधारण चार तासापूर्वी भिजत ठेवलेला होतं. डाळ छान भिजल्या पाहिजे तरच आपले वडे छान होतात. आणि सोबतच इथे मी पाव कप इतकं मुगाची डाळ ते सुद्धा भिजत ठेवलेला होता. ते दोन्ही डाळी छान असं भिजल्या गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. यामधलं एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे आणि अगदी कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. शक्यतो आपल्याला छान असं बारीक हे मिक्सरला फिरवायचं हे लक्षात ठेवा. जाड असेल तर आपल्याला वडे व्यवस्थित करता येणार नाहीत. थोडं थोडं मुगाची डाळ, थोडं उडदाची डाळ टाकून छान असं मिक्सरला हे बा अगदी बारीक या पद्धतीने पीठ फिरवून घ्यायचं आहे. याच पद्धतीने सगळं पीठ आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, एका मोठ्या टोपल्यामध्ये काढून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे पीठ छान फेटता येईल. तर या ठिकाणी दुसरी बॅचसुद्धा याच पद्धतीने इथे मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. तर इथे पीठ तयार झालेलं आहे. आता यामध्ये टाकायचं आहे एक चमचा जिरे यामध्ये टाकून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि सोबतच अर्धा चमचा ओवा हातावर चुरून यामध्ये टाकलेला आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकायचं, अर्धा चमचा हिंग यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि सोबतच एक चमचा यामध्ये टाकून घेतलेला आहे किसून घेतलेलं आलं. आता हे सगळं आपल्याला पीठ हलकं फुलकं करायचं आहे, म्हणजे छान असं फेटून घ्यायचं आहे. जेवढं हे पीठ छान फेटून घेताल तेवढे तुमचे वडे छान हलके फुलके होतात. आता हे पीठ जे आहे एकाच दिशेने आपल्याला छान असं एक पाच मिनटं फेटून घ्यायचं आहे. जसजसं आपण फेटून घेताल हे पीठ छान हलकं फुलकं होतं. तर हे पीठ छान व्यवस्थित फेटलं का नाही ते पाहूया. तर एका बॉलमध्ये पाणी घेतलेलं आहे, पिठाचा गोळा त्यावर टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता पीठ वर तरंगत आहे, म्हणजे हलकं फुलकं आहे म्हणून ते तरंगत आहे. यानुसार आपलं पीठ परफेक्ट असं बनलं. तर आता यामध्ये टाकत आहे साधारण पाव कप इतकं रवा. तर बारीक रवा जे असते ते यामध्ये टाकलेला आहे. जाड रवा असेल तर मिक्सरला फिरवून टाका. रव्यामुळे तेलकट हे वडे होत नाहीत, शिवाय कुरकुरीत होतात. हे सगळं मिक्स करून देऊ घेऊया आणि एखाद मिनटं परत फेटून घेऊया. आणि त्याचबरोबर आता हे एखाद मिनटं फेटून घेतल्यानंतर झाकून ठेवूया, कारण यामध्ये आपण रवा टाकलेला आहे. रवा छान फुलण्यासाठी आणि पीठ छान भिजण्यासाठी साधारण दहा ते बारा मिनिटांसाठी किंवा पंधरा ते वीस मिनिटांसाठी याला बाजूला ठेवलं तरी काही हरकत नाही. वीस मिनिटांनंतर यामध्ये टाकत आहे बारीक चिरलेला कांदा साधारण दीड कप इतकं.
तर कांदा जेव्हा आपण चिरून घेतो अगदी बारीक चिरून घ्यायचं, म्हणजे वडा छान तयार करता येतो आणि चवीला देखील अप्रतिम लागतो. काही साऊथ इंडियन भागामध्ये वड्यामध्ये हे कांदा टाकला जातो. मी खाल्ले होते, मला खूप आवडला म्हणून मी इथे टाकून दाखवत आहे. तर आता वडे करायला फार जणांना जमत नाही, त्यांच्यासाठी ज्या माझ्या आया, बहिणी आणि मैत्रिणी आहेत त्यांच्यासाठी ही ट्रिक. तर घरात जे चहाची चाळणी, वाटी, चमचा किंवा प्लेट असेल त्यावर तुम्ही हे वडे करू शकता. एकसारखे वडे येतात आणि जेव्हा आपण तेलात टाकतो त्यावेळेस हाताला चटका लागणार नाही. वडे आकारानं तुम्हाला कसे पाहिजेत तसे करता येतात. फक्त त्याला पाणी लावून घ्यायचं आणि वड्याचा आकार देऊन घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता घरात असलेल्या या वस्तूंपासून तुम्ही अगदी सहजपणे वडे करू शकता किंवा हाताला नेहमीप्रमाणे पाणी लावून घ्यायचं, पिठाचा गोळा करून घ्यायचं आणि या पद्धतीने गोलाकार करून त्याला छिद्र करून घ्यायचं. हाताचे वडेसुद्धा तुम्ही करू शकता. तर इथे मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं, तेल मध्यम गरम झालेलं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुमच्या आवडीनुसार तुम्ही वड्याचा आकार कुठल्याही वस्तूवर करून तेलामध्ये सोडू शकता. एकतर तुम्हाला करायला सोपं जातं आणि दुसरी गोष्ट म्हणजे हाताला चटके वगैरे लागणार नाहीत. तुम्ही जर पहिल्या प्रयत्नात जरी वडा परफेक्ट करायचा असेल तर ही ट्रिक वापरू शकता, अगदी सहजपणे तुम्हाला करता येतील. मध्यम गॅसवर आपल्याला हे वडे छान असं तळून घ्यायचं आहे. गॅस मोठा करायचा नाही, छान कुरकुरीत होईपर्यंत दोन्ही साईडला आलटून पलटून तळून घ्यायचं आहे. तळते वेळेस अजिबात घाई गडबड करायची नाही. जेवढे छान याला वेळ देऊन तुम्ही वडे तळताल तेवढे खमंग वडे तयार होतात. आता नेहमीप्रमाणे हातावरचे वडेसुद्धा पाहूया. म्हणजे हाताला थोडंसं पाणी लावून गोलाकार देऊन हे वडे तुम्ही तेलात टाकू शकता. तर पहिल्या प्रयत्नात हे थोडेसे अवघड जातील, एक दोन चार वडे साईडला करून पाहायचं, त्यानंतर तुम्हाला नक्कीच परफेक्ट जमतील. तर या पद्धतीने तुम्ही वडे करून पहा, तुमचे वडे कधीच चुकणार नाहीत, कधीच बिघडणार नाहीत आणि छान असे कुरकुरीत आणि मधून सॉफ्ट असे वडे तयार होतात. आवडीप्रमाणे तुम्ही चटणीसोबत, सांबारसोबत खाऊ शकता. मी ऑलरेडी खूप वेळेस सांबारची रेसिपी पोस्ट केलेली आहे आणि सोबतच शेंगदाण्याची चटणीसुद्धा पोस्ट केलेली आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन पाहू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.